आजच्या धावपळीच्या जगात महिला काम, कुटुंब आणि जबाबदाऱ्यांमध्ये इतके अडकून जातात की स्वतःकडे लक्ष द्यायलाच त्यांना वेळ मिळत नाही. त्याचा परिणाम त्यांच्या मानसिक, शारीरिक आणि भावनिक आरोग्यावर होतो. पण यापैकी एक गंभीर समस्या अशी आहे जिच्यावर उघडपणे बोलायलाच महिला कचरतात, ती म्हणजे फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन. आता हे एफ एस डी म्हणजे काय? एका संशोधनानुसार जगभरातील जवळपास चाळीस टक्के महिला या विकाराने त्रस्त आहेत. ही केवळ शारीरिक समस्या नाही, तर मानसिक आणि भावनिक आयुष्यावरही खोल परिणाम करणारी अवस्था आहे. अनेक महिला कबूल करतात की त्यांना आता संभोगाची इच्छाच होत नाही किंवा तो आनंद मिळत नाही. संशोधन सांगतं की जवळपास सत्तेचाळीस टक्के महिला या अडचणीतून जातात. पण यामागची कारणं कोणती? तर सततचा तणाव व चिंता, नैराश्य, चुकीचा आहार किंवा झोपेचा अभाव, काही औषधांचे दुष्परिणाम, हार्मोनल बदल किंवा अतिव्यायाम. ही कारणं केवळ लैंगिक आयुष्यावरच नाही, तर नातेसंबंधांवरही थेट परिणाम करतात. इतकंच नाही, तर एका अभ्यासानुसार पंच्याऐंशी टक्के महिलांना कधीतरी कामोत्तेजना मिळण्यात अडचण आली. एक दोनदा असं होणं सामान्य मानलं जाऊ शकतं, पण जर हे वारंवार होत असेल तर ते एफ एस डीचं लक्षण असू शकतं. तर अनेक महिला संभोगादरम्यान वेदना होतात म्हणून तो टाळतात. वैद्यकीय भाषेत याला dyspareunia म्हणतात. Infection, endometriosis, ovary cyst, pelvic inflammatory disease किंवा व्हजायनल ड्रायनेस यामुळे हा त्रास उद्भवतो. पण मग आता तुम्ही म्हणाल, यावर उपाय काय? तर पुरेशी झोप घ्या, संतुलित आहार घ्या, तणाव कमी करण्यासाठी योग, ध्यान किंवा आवडीचे छंद जोपासा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषधांचे दुष्परिणाम तपासा. योग्य वेळी केलेली काळजी केवळ नातेसंबंध सुधारत नाही, तर आत्मविश्वास आणि आनंद देखील वाढवते. लक्षात ठेवा, महिलांच्या लैंगिक आरोग्याबद्दल चर्चा करणं अजूनही वर्ज्य मानलं जातं. पण ही समस्या लपवण्याऐवजी उघडपणे बोलणं आणि वेळेवर उपाय करणं गरजेचं आहे. कारण निरोगी लैंगिक जीवन म्हणजे फक्त आनंदाचं नव्हे, तर एकूणच आरोग्याचं गमक आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून आम्हाला कळवा. आवडला तर शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.